नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. घरोघरी लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन झाले असेल. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, सुखकर्ता आहेत, त्यामुळे ते सर्वांचे लाडके आहेत. गणपती बाप्पांचे गुण आपल्या अंगी यावेत म्हणून गणेशपूजन केले जाते. गणपती हा चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती आहे. पृथ्वीविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भाद्रपद शुक्ल चतुर्थीला पार्थिव गणेश मूर्तींचे पूजन केले जाते. पूर्वीच्या काळी भाद्रपद शुक्ल चतुर्थीला शेतामध्ये जाऊन मातीची गणेश मूर्ती तयार केली जात असे आणि त्यांची पूजा करून ती मूर्ती तेथेच विसर्जित केली जात असे. पण कालांतराने गणेश चतुर्थी हा उत्सव मोठा झाला आणि गणेश चतुर्थीला पार्थिव गणेश मूर्तीचे घरोघरी आगमन झाले. कोणी दीड दिवसांचा गणपती, कोणी पाच दिवसांचा गणपती, कोणी सात दिवसांचा गणपती, तर कोणी अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पांची स्थापना आपल्या घरात करतात. गणेश चतुर्थीपासून विसर्जनापर्यंत आपण गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करतो आणि त्यांना आवडणाऱ्या अनेक वस्तू आपण गणपती बाप्पांना अर्पण करत असतो. पण अशी एक वस्तू आपण गणेश चतुर्थीपासून आपल्या घरात जितके दिवस गणपती बाप्पा आहेत म्हणजे विसर्जनापर्यंत रोज ही एक वस्तू आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तुम्ही कितीही दिवसांची गणपतीची स्थापना तुमच्या घरात केली, म्हणजे दीड दिवसांची केली असेल किंवा पाच दिवसांची किंवा अनंत चतुर्दशीपर्यंत ही वस्तू आपल्याला रोज अर्पण करायची आहे. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण गणपती बाप्पांना ही वस्तू रोज अर्पण करायची आहे. यामुळे आपली मनातली इच्छा पूर्ण तर होणारच आहे, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख समृद्धीमध्ये वाढ होणार आहे. तर अशी कोणती वस्तू आपण गणपती बाप्पांना अर्पण करावी याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. भाद्रपद शुक्ल चतुर्थीपासून गणेश चतुर्थी साजरी केली जाते. हा गणेश चतुर्थीचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी आनंदात आणि थाटामाटात साजरा केला जातो. या दिवशी पार्थिव गणेश मूर्तींचे घरोघरी आगमन होते. गणपती बाप्पांची विधिवत प्राणप्रतिष्ठापना करून रोज नित्यपूजा केली जाते. या काळात गणपती बाप्पांना आवडणाऱ्या अनेक वस्तू आपण गणपती बाप्पांना अर्पण करत असतो. जास्वंदीचे फूल, शमीपत्र, आगाडा, दुर्वा अनेक वस्तू आपण गणपती बाप्पांना अर्पण करत असतो. त्याचबरोबर आवडणारे पदार्थ, यामध्ये आपण मोदकांचा नैवेद्य, गोड पदार्थांचा नैवेद्य, खिरीचा नैवेद्य असे अनेक पदार्थ आपण गणपती बाप्पांना अर्पण करत असतो. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, सुखकर्ता आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पा हे चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचे अधिपती आहेत. आपल्या मुलांमध्ये देखील गणपती बाप्पांच्या मधील एक तरी कला आणि विद्या यावीत यासाठी आपण रोज गणेश चतुर्थीच्या काळात ganpati atarvashirsh आणि गणपती स्तोत्राचे रोज पठण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, आपल्या कुटुंबासाठी आपण काहीतरी योजना आखलेला असतो, काहीतरी इच्छा असतात, त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी गणेश चतुर्थीच्या काळात आपण एक उपाय करायचा आहे. हा उपाय अगदी साधा सोपा आहे. रोज आपण आरती करतो गणपती बाप्पांची, त्याच वेळेला करायचं आहे. तर यासाठी आपल्याला एकशे आठ दुर्वा लागणार आहे, त्याचबरोबर हळद लागणार आहे. ही हळद आपण ओली करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये या एकशे आठ दुर्वा बुडवायच्या आहेत.
आणि या दुर्वा आपण गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आणि जी काही इच्छा आहे ती आपण मनातल्या मनात गणपती बाप्पांना सांगायचं आहे आणि त्यानंतर आपण ही इच्छा पूर्ण व्हावी अशी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पांचा कोणताही मंत्र म्हणू शकता तुम्ही. ओम गण गणपते नमा किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. हा उपाय आपल्याला गणेश चतुर्थीपासून विसर्जनपर्यंत जितके दिवस गणपती बाप्पा तुमच्या घरी आहेत तोपर्यंत हा उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी साधा सोपा असा उपाय आहे. गणपती बाप्पांना दुर्वा फार आवडतात, तर आपण हळदीत बुडवून या दुर्वा गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे आहेत. आपण मनोभावी ही सेवा विसर्जनपर्यंत रोज केली, आपल्या इच्छित मनोकामना लवकर पूर्ण होतील. आपण कोणतीही सेवा उपाय करत असताना मनोभावे आणि श्रद्धेने केली तर त्याचा आपल्याला चांगलाच फायदा होतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला गणेश चतुर्थीच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa YouTube channel subscribe करा. धन्यवाद.